सध्या पूर्ण देशामध्ये EVM बाबत चर्चा चालू असताना डिसेंबर 9ला हरियाणा हायकोर्टाने एक निर्णय दिला आणि त्याच्यामध्ये सांगितलं कागदपत्र उघड करा आणि उमेदवारांना द्या. कारण का पहिल्यांदा हरियाणामध्ये निदर्शनास आलं की पर्सेंटेज ऑफ वोटिंग वाढवलं जातं आहे. Under rule 93 into bracket 2 into bracket A of 1961, Conduct of Election Rules 1961, ह्याच्या अंतर्गत तुम्हाला सगळ्या कागदांचं व्हेरिफिकेशन करण्याची परमिशन ही तुम्हाला कायद्यान्वये दिली होती आणि त्याच्या आधारावरती हायकोर्टाने डिसिजन दिला की तुम्ही ओपन करा आणि द्या त्यांना. काल संध्याकाळी गव्हर्नमेंट आणि इलेक्शन कमिशननी मिळून हा रूल बदलून टाकला. त्यांनी सांगितलं सगळी कागदपत्र उघड करता येणार नाही, काही मर्यादित प्रमाणात कागदपत्र उघड करता येतील. आणि हे बंधन त्यांनी हायकोर्टालाही टाकलं की हायकोर्टही आमच्याकडे कागदपत्र मागू शकत नाही आणि तशा ह्याच्यात त्यांनी रूल चेंज केलेला आहे. आता जर EVM किंवा संबंधित विषयांमध्ये तुम्हाला लपवण्यासारखं काहीच नाही असं तुम्ही सभागृहात म्हणाले, खरं तर त्यांनी उत्तर दिलं ते म्हणजे जणू काही इलेक्शन कमिशनचे ते प्रतिनिधी आहेत अशा स्वरूपात बोलले. जर तुम्हाला लपवण्यासारखं काहीच नाही तर तुम्ही हा कायदा का बदललात? हा कायदा का बदललात? कारण का महाराष्ट्रातल्या अनेक जणांनी कागदपत्र मागायला सुरुवात केली आहे की हरियाणाचा डिसिजन म्हणजे एखादा हायकोर्टाचा डिसिजन आला की तो लागू होतो सगळ्या राज्यांना. जोपर्यंत सुप्रीम कोर्ट त्याच्यावर स्टे देत नाही तोपर्यंत त्या हायकोर्टाच्या डिसिजनवर आधारित आपण सगळेजण कागदपत्र मागू शकतो. आता ही कागदपत्र जेव्हापासून ते मागायला लागलेत तेव्हापासून अस्वस्थ झालेलं इलेक्शन कमिशन हे केंद्राकडे गेलं आणि केंद्राने लगेच काढली तलवार, मार डालो संविधान को. तुम्हाला काय अधिकार नाही पेपर बिपर मागायचा? हो, Election Commission is a public agency. आमचं मतदान आम्हाला बघायचं आहे, आम्ही काय दुसऱ्याचं मतदान मागत नाही बघायला. म्हणजे खाईल त्याला खवखवे म्हणतात ना, महाराष्ट्र मराठीमध्ये एक म्हण आहे, खाईल त्याला खवखवे. ह्यांना का खवखवत आहे? हे का घाबरतात? हे घाबरतात कारण का चोर जो असतो, ते गाणं आहे ना की ते दूध डोळे मिटून जात मांजराची, मनी चोरट्यांच्या आहे भीती का तयांची. तसंच आहे, मांजरीला वाटतं आपण दूध पितोय, कोणी बघत नाही, जग बघत असतं. जगाने सगळं बघितलेलं आहे तुम्ही काय करताय. तुम्ही जे वाढलेले वोटिंग आहे ते दाखवा ना, त्याचं व्हिडिओग्राफी ओपन करा ना.
हे कोर्ट सांगतं ना, आम्ही नाही सांगत ना. आणि मग तुम्ही सगळ्यांचे दरवाजे का बंद करताय कायदे आणून? याचाच अर्थ दाल में कुछ काला नहीं, दाल ही काली है.